Shri Swami Samarth. Namaste. Jyoti's kitchen and recipes आपले सगळ्यांचे खूप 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 स्वागत आहे. आज आपण मस्त चटपटीत अशी भरली मिरची करणार आहोत, भरलेली. त्यासाठी ह्या मिरच्या घेतल्या आहेत अशा आहे बघा, आणि धुवून स्वच्छ अशा मी चिरा लावून घेतल्या आहेत. ही मिरची खायला खूप छान वाटते. एखादी भाजी केली तर त्याच्यासोबत खायला बरी वाटते, चव येते तोंडाला. तर आता आपण त्याचा मसाला काय काय घेऊया ते पाहूया. मी ते एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये हे ओलं खोबरं घेतलं आहे. आपण मिरच्यांना जेवढं पाहिजे मिरच्या असेल तसं घ्यायचं. 4 ते 5 चमचे आहे. आणि शेंगदाण्याचं भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घेते, थोडंसं हिंग घेते आणि बेसन घेतले, हे मी चांगलं खरपूस भाजून घेतलेलं आहे. धना पावडर अर्धा चमचा आहे, हळद घेतले पाव चमचा, हे मिरची पावडर आहे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, मी अर्धा चमचा घेतली आहे. थोडीशी कोथिंबीर, अर्ध्या लिंबाचा रस घेतला आहे मी, चटपटीत छान वाटतं खायला. आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेऊयात. जशा मिरच्या असतील मसाला असेल तसं आपण मीठ घालून घेऊया. आता हे सर्व मी मिक्स करते. थोडंसं तेल घालते, 1 चमचा तेल घातला. आता हे मसाले सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते. मसाला हा व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. जेवढा आपला मसाला चटपटीत होईल तेवढं खायला खूप छान वाटते मिरची. आपण याच्यामध्ये लिंबू कोथिंबीर घातले त्याच्यामुळे मस्त छान वाटतं मसाला. आता मी मसाला मिक्स करून घेतला आहे. इथे एक मिरची घेते. जर तुम्हाला बिया काढायच्या असेल तर काढून टाका, कारण याच्यामध्ये जास्त नसतात तशा बिया, तरी पण तुम्हाला वाटलं तर काढू शकता. मी आता नाही काढल्या. आता आपण हा मसाला भरून घेऊया. तेल घातल्यामुळे कसं घट्ट मसाला राहतो, बाहेर येत नाही. दाबून भरून घ्यायचं. मी आता बाकीच्या मिरच्या पण अशाच भरून घेते. इथे मी मिरच्या भरून घेतल्या. गॅसवर पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये मी तेल घालून घेतलं आहे. आता या मिरच्या घालूया. दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्यायच्या, कमी गॅस ठेवायचा आहे. आधी झाकण नाही ठेवणार आहे, थोडंसं पलटी करणार दोन बाजूने आणि नंतर झाकण ठेवणार. आता हे मी सर्व मिरच्या कमी गॅसवर भाजून घेते. हे आता सर्व बाजूने मस्त खमंग अशा मिरच्या भाजल्या गेल्या आहेत, फ्राय झाल्या छान असं.
आणि मी आता काढून घेते, गॅस बंद करते. तयार झाले आहेत मस्त आपल्या तोंडाची चव वाढवणारे खमंग अशा मिरची फ्राय, भरलेली मिरची. तुम्ही करून बघा आणि जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.